नमस्कार मित्रांनो, Cook by Ashwini या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट आणि चविष्ट सगळ्यांना आवडणारी अशी शेव भाजी. कमी साहित्यात, कमी वेळात आणि जबरदस्त चव. भाकरी, चपाती किंवा पोळीसोबत ही भाजी खूपच छान लागते. तर चला मग वेळ न घालवता बनवूया, वेळ न घालवता घरच्या घरी बनवूया स्वादिष्ट शेवभाजी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग रेसिपीला सुरू करूया. इथे मी 2 कांदे घेऊन मस्त असे गॅसवर जाळी ठेवून भाजलेले आहेत. माझ्याकडे जाळी आहे म्हणून मी जाळीवरच भाजलेले आहे. तुमच्याकडं जाळी नसेल तर तुम्ही तव्यावर देखील भाजू शकता. आणि मी खोबरं देखील भाजून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता मी कांदा, फुटाणे, खोबरे, लसण, कोथिंबीर आणि थोडीशी जिरे देखील घेऊन याचं मस्त पाणी घालून वाटण मस्त तयार केलेलं आहे. आणि इथे लगेच मी गॅसवर कढई देखील ठेवून घेतलेले आहे. आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये लगेच मी तेल देखील टाकून घेणार आहे. तोपर्यंत <clears throat> तेल मस्त तापलं की त्याच्यामध्ये आपण लगेच जे वाटण बनवलेलं होतं ना ते देखील मी टाकून घेणार आहे. इथे पाहू शकता, जे माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि शेवभाजी कोणाकोणाला आवडते ती देखील नक्कीच कमेंट करून मला सांगा. तर इथे मी एक तमालपत्र असं मस्त लाल होईपर्यंत तळून घेणार आहे तेलामध्ये. आणि इथे जो आपण वाटण बनवलेलं होतं ना ते देखील मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि टाकलं की लगेच आपण हलवून घेणार आहेत. आणि त्याच्या अगोदर जे मिक्सरच्या भांड्याला वाटण राहिलेलं होतं ना ते मी हाताने काढून घेतलं आणि पूर्ण निघलेलं नाही म्हणून त्याच्यामध्ये मी पाणी टाकून देखील ते याच्यामध्ये टाकणार आहे. आणि इथे पाहू शकता मी सर्व वाटण कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि वाटण टाकून झालं की मी ते लगेच मस्त असं हलवणार आहे. इथे पाहू शकता मस्त आपलं जबरदस्त असं टेक्चर येईपर्यंत, त्याचा कलर चेंज होईपर्यंत मी हलवून परतवून घेणार आहे. इथे पाहू शकता त्या म्हणजे त्याच्यातलं पाणी थोडंसं कमी व्हायला लागलेलं आहे. मसाला आपला तेल सोडायला लागला की मी लगेच त्याच्यामध्ये सुके मसाले देखील ॲड करणार आहे. इथे पाहू शकता आपला वाटणाचा कलर देखील चेंज झालेला आहे. तुम्हाला तर दिसतच असेल व्हिडिओमध्ये. इथे कसं मी गरागरा हलवत आहे तसंच तुम्ही देखील हलवून घेऊ शकता. आणि जर नाही हलवलं तर आपलं वाटण खाली चिकटण्याची शक्यता राहते. आणि पाहू शकता आपला वाटणाला मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यामध्ये मी लगेच सुके मसाले ॲड करणार आहे, ते देखील तुम्हाला मी दाखवणारच आहे. तोपर्यंत जे माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल त्यांनी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहायला विसरू नका. आणि माझं वाटण परतत आहे तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी राईस शिजायला ठेवला होता, ते देखील तुम्हाला दाखवत आहे. इथे पाहू शकता आपला राईस देखील मस्त असा शिजलेला आहे आणि लगेच आपलं वाटण देखील मस्त तेल सुटलेलं आहे. वाटणाला तेल सुटलं की त्याच्यामध्ये मी हळद टाकणार आहे. हळद झाले की मी गरम मसाला टाकून घेतला. गरम मसाला टाकला की त्याच्यामध्ये मी किचन किंग मसाला देखील टाकून घेतलेला आहे. हे मसाले ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकले तरी चालतील. आणि इथे लगेच मी कश्मीरी लाल मिर्च पावडर देखील टाकून घेतलेले आहे. आणि हा मसाला आहे घरगुती काळा मसाला. हा जर मसाला टाकला तर कोणताच मसाला टाकायची गरज नाही. इतकी जबरदस्त या मसाल्याने भाजी तर चव तर एवढीच भारी लागते ना, कारण घरी बनवलेला असतो. हा माझ्या मम्मीने बनवलेला आहे आणि सेलसाठी पण आहे. तुम्हाला जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर मला एक कमेंट टाका, तुम्हाला मिळून जाईल. आणि इथे पाहू शकता सर्व मसाले मी एकजीव करून घेतलेले आहेत आणि आपल्या मसाल्याला कसलं भारी तेल सुटलेलं आहे. लगेच याच्यामध्ये मी पाणी देखील ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला वाटणाला कसलं जबरदस्त तेल सुटलेलं आहे. आणि लगेच <coughs> मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी होतं ते मी याच्यामध्ये ओतून घेतलं, कारण त्याला जे वाटण होतं ते वायाला जाऊ नये म्हणून मी ते देखील ह्याच्यामध्येच ॲड केलेलं आहे. आणि पाणी ओतल्यानंतर आपल्या मसाल्यांना कसला जबरदस्त असं टेक्स्चर यायला लागलेला आहे. कलर पाहू शकता तुम्ही, असा लाल लाल यायला लागलेला आहे, तरी यायला लागलेले आहे. लगेच आपलं मिश्रण हलवून हलवून झालं की झालं. लगेच याच्यामध्ये पाणी देखील मी ॲड करणार आहे. मी 3 ते 4 लोकांसाठीच भाजी बनवत आहे, त्याच क्वांटिटीने मी पाणी ओतणार आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पाणी घालू शकता. इथे पाहू शकता आपल्या वाटणाला कसला जबरदस्त असा तेल सुटलेलं आहे. तेल सुटले की मी इथे तुम्हाला दाखवते, मी 2 ते 3 ग्लास पाणी घालणार आहे, कारण मी 2-3च माणसासाठी भाजी बनवत आहे. इथे मी दोन ग्लास पाणी ओतले आणि आणखीन 1 ग्लास पाणी ओतणार आहे. इथे पाहू शकता मी 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे, कारण एवढी भाजी नाही आहे संपत, पण अर्धा ग्लास तर भाजी शिजायलाच पाणी लागतं, त्याच्यामुळे मी ती अर्धा ग्लास एक्स्ट्राचा घातलेला आहे. आणि पाहू शकता पाणी ओतल्यानंतर एकदा असं मस्त सगळीकडून फिरून घ्यायचं आहे चमच्याने हलवून भाजीला, म्हणजे जे मसाला जे खाली चिकटलेला असतो ना ते देखील लगेच निघून जातो.
आणि लगेच मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. कमी पडलं तर आपण ओरून घेऊ शकतो, पण जास्त झालं तर आपण काढू नाही शकत, त्याच्यामुळे तुमच्या हिशोबानेच तुम्ही मीठ घालू शकता. इथे पाहू शकता आपल्या भाजीला कसा जबरदस्त असा कलर आलेला आहे. आणि ही भाजी तुम्ही गरमागरम शेवभाजी, भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबत खूपच छान लागते. तर मित्रांनो, आपली रेसिपी, आपली झटपट शेवभाजी तयार आहे. मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता आपला राईस देखील आता इथे शिजलेला आहे. मी मगाशी पण दाखवलेला होता आणि आत्ता पण दाखवते. आणि इथे पाहू शकता आपली भाजी देखील मस्त अशी शिजलेली आहे. कसला जबरदस्त भाजीला कलर आलेला आहे पाहू शकता. आणि आपली भाजी झालेली आहे रेडी. तर तुम्ही गरमागरम चपाती, भाजी, भाकरी कशासोबतही, भातासोबत देखील खाऊ शकता. आणि इथे लगेच मी शेव देखील टाकून घेतलेले आहे, पाहू शकता. आणि शेव टाकले की मी थोडीशी कोथिंबीर देखील ॲड करणार आहे. शक्यतो तुमच्या अवेलेबल असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकले तरी चालते. आणि शेवटी पाहू शकता मी कोथिंबीर घालून घेतलेले आहे. आणि आपल्या भाजीचं टेक्चर जर पाहायला गेलं तर कसलं सुंदर आहे पाहू शकता. आणि माझ्या रेसिपीज आवडल्या असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया, धन्यवाद.